दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया ही उद्या मंगळवार 8 एप्रिल 2025 रोजी सकाळपासून सुरू करण्यात येणार आहे. उन्हाळा हंगामातील हे भीमा नदीमधलं आवर्तन आहे आणि उद्या सकाळी 9 वाजता उजनी धरणाच्या विद्युतगृहातून सुरुवातीला 1600 क्युसेक इतका विसर्ग हा सोडला जाणार आहे. सोलापूर महापालिका, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा नगर परिषद तसंच भीमा नदीकाठच्या ज्या योजना आहेत ग्रामपंचायतीच्या, त्यांच्याकरता हे पाणी सोडण्यात येणार आहे आणि याची सुरुवात उद्या 8 एप्रिलपासून होत आहे. दरम्यान सध्या उजनी धरणातून कॅनॉल व अन्य योजनांकरता पाणी सोडण्याची प्रक्रिया ही सुरू आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरणातलं जे पाणी आहे सध्या ते उपयुक्त पाणी हे 19.90% इतकं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. हे धरण 2024च्या पावसाळा हंगामामध्ये क्षमतेने म्हणजे 111% भरलं होतं, मात्र पाणी सोडण्यात आले सतत, त्यामुळे आता धरण हे 19.90% अशा उपयुक्त पाणी पातळीमध्ये आहे. धरणातला एकूण पाणी साठा हा 74.32 TMCचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 10.66 TMC इतकं आहे. सध्या उजनी धरणातून मुख्य कालव्यामध्ये 2950 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. याचबरोबर सीनामाढा योजनेकरता 333, दहिगाव योजनेकरता 120 क्युसेक आणि भीमा सीना जोड कालव्यामध्ये 810 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. उन्हाची तीव्रता सध्या खूप आहे, त्यामुळे बाष्पीभवनही वाढत आहे. मागील 24 तासामध्ये 6.86 मिलीमीटर म्हणजे 1.23 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. आता हे जे कॅनॉलमध्ये सुरू असणारं आवर्तन, याचबरोबर भीमा नदीतलं आवर्तन हे 8 एप्रिल रोजी सुरू होत आहे. कॅनॉल आणि अन्य योजनांचं पाणीही सध्या सुरूच आहे.